नमस्कार मंडळी.
माऊली तुकाराम.
नमस्कार.
नमस्कार.
तर आपण आज तुम्हाला सांगितलं होतं की आपण 108 भागामध्ये ज्या कलाकारांनी काम केलंय, कलाकारांचं नाव आहे त्र्यंबक भाऊ शिंदे. तर त्यांनी आपल्या येडपाट वेब सिरीज मध्ये 108 भागामध्ये काम केलेलं आहे. तर त्यांना विचारू, तुमचं नाव व तुमचा परिचय आधी सांगा तुम्ही.
त्र्यंबक साहेब, नमस्कार. त्र्यंबक साहेबराव शिंदे, राहणार जेऊर.
तुमचे वय किती?
माझं वय 44.
त्यांचं वय 44 आहे आणि आपण बघत असाल की ते एका हाताने व पायाने अपंग आहेत, पण जगण्याची जिद्द आणि करण्याची धडपड, त्याला माझ्याकडून आणि माझ्या येडपाट टीमकडून सलाम आहे, कारण त्यांनी सुद्धा का एका भागामध्ये असे उत्कृष्ट असे काम केलेले आहे. तर आपण त्यांचे कुटुंब, त्यांचं राहणीमान, त्यांची जी परिस्थिती आहे, हे सगळं आज आपण आपल्या भागामध्ये धावणार आहे. तर चला, आपण आता त्यांच्या घरी त्यांच्या फॅमिलीशी आपण ओळख करून घेऊ. तर चला, आपण आता त्यांच्या बरोबर जाऊया.